नवी दिल्लीत मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची द्विपक्षीय चर्चा. अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा. मानवतेसाठी शांतता राखणं हे सुरक्षितते इतकंच महत्त्वाचं आहे असं सांगत आंतरराष्ट्रीय नियम आधारित व्यवस्थेला भारताचं ठाम समर्थन असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. एन एस जीनं संघटित गुन्हेगारी दहशतवादाविरुद्ध एक मोठी लढाई लढली असून दहशतवादाविरुद्धचा लढा अतिशय सुरक्षित हातात, अमित शहा यांनी केली एन एस जी कमांडोंची प्रशंसा. पश्चिम आशियात विशेषतः गाझा पट्ट्यात युद्ध संपून शांतता नांदण्यासाठी ऐतिहासिक शांतता करारावर स्वाक्षऱ्या. दोन वर्षांनंतर गाझामधील युद्ध समाप्त, मानवतावादी मदतीचा ओघ सुरू. गाझा शांतता योजनेला भारताचं समर्थन. या प्रदेशात कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठीच्या सर्व प्रयत्नांना पाठिंबा देण्याची भारताची भूमिका. सीमापार दहशतवाद आणि बालहक्कांच्या गंभीर उल्लंघनासाठी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भारताच्या शिष्टमंडळाची पाकिस्तानवर जोरदार टीका. चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत निव्वळ प्रत्यक्ष करसंकलन सहा पूर्णांक तेहतीस शतांश टक्क्यांनी वाढून अकरा लाख एकोणनव्वद हजार कोटी रुपयांवर पोहोचलं. निव्वळ कॉर्पोरेट करसंकलन सुमारे पाच लाख कोटी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत कोणतीही योजना बंद होणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट. मतदार यादीतील त्रुटी दूर करण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडी आणि मनसेचं शिष्टमंडळ निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीला. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावत सुरक्षा दलांकडून दोन दहशतवाद्यांचा खात्मा. भारतात उत्पादित तीन औषध कंपन्यांच्या कफ सिरपवर जागतिक आरोग्य संघटनेनं घातली बंदी. यामध्ये कोल्ड्रिफ, रेस्पीफ्रेश आणि रिलीफ या कफ सिरपचा समावेश. आणि दिल्लीत झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर सात गडी राखून विजय, मालिकाही जिंकली. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहू.